Jai Shri Mahakal. Welcome back to another vlog.
Finally गाडी सो फायनली गाडी लावलेली आहे पार्किंगला. आज खूप लांब लावायला लागले, नाही तर आपण तिथे लावतो गाडी. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. चला करूया एकटीच्या प्रवासाला सुरुवात. स्टेडियम गाईज, किती वाजले ते दाखवते. सो साडे सॉरी <laughs> दीड वाजलाय. सव्वा एकला निघलो होतो आपण घरातनं, पंधरा मिनिटात पोचलो. चलो फिर स्टेडियम. वॉकिंग करा, स्टेअर्स चढा उतरा, वर्कआउट करा, जिमला जा, ओरका फिटनेस जॉईन करा. <laughs> प्रमोशन नाही करत आहे, ओरका फिटनेस खरंच बेस्ट आहे पी सी एम सीमध्ये. मग ती चिंचवडची ब्रांच असो आहे उद्यमनगरची, नक्की एकदा व्हिजिट करा. तर आपल्याला जाऊच तर मेट्रो लागलेली आहे, पोचूच तर ती टर्न मारून येईलच. सो बरोबर दहा मिनिटं लागतात मला जिमच्या पार्किंग पासून इकडे यायला. मेट्रो निघली, पळावं लागेल मला. हल्ली आहे बघा ती, नाही भेटणार नाही तर. स्टे ट्यून. पळा पळा पळा. लिफ्ट पण गेली आत्ताच, काय नशीब आहे. शी, गेली लिफ्ट. त्यांना थांबवणं चुकीचं आहे. पायऱ्या आहेच किती, जाऊया आपण. थांबली आहे पण जागा पण हवी ना. आहे, चला बसूया. लकीली मला आवडते ती जागा पण भेटली आहे मला, कारण की इकडे असं टेकून बसता येतं ना कम्फर्टेबली, त्यामुळे. Stay tuned guys. आता मेट्रो निघेल. Let's go. आज आपण अलीकडच्या स्टेअर्सने जातोय, ज्याने मेट्रो जवळ पडेल. तिथून आलो असतो. सो त्या स्टेअर्स लांब पडतात म्हणून ह्या स्टेअर्सने आलो, म्हणजे कसं लगेच मेट्रो भेटेल. लेडीज आहे, लेडीज ड्रायव्हर, नीट बघा. प्राऊड प्राऊड फील. मेट्रोचं डिझाईन बघा.
टायमिंगला क्लिनिंगच चालू असतं. खराब आहे वाटतं. हम्म. चलो फायनली पोचलोय. टाइम झालाय, बघितलाच असेल. चलो चलो चलो. मला मोशन सिकनेसचा प्रॉब्लेम नसता ना तर बसने ट्रॅव्हल केला असतं. बस जास्त कन्व्हिनियंट आहे मेट्रोपेक्षा. एनिवेज, सो सुंदरता ही दोन प्रकारची असते, एक दिसणं आणि एक आहे त्या परिस्थितीत हॅपी राहणं किंवा सुंदर राहणं. सो यांचं लाईफ कसं आहे बघा, तरी हे हॅपीली जगतायत. ही खरी सुंदरता आहे. दिसणं इम्पॉर्टंट नाहीये, हॅपीली लाईफ जगणं, सुंदर आयुष्य जगणं महत्वाचं आहे. Stay tuned guys. So finally घरी जायला निघलीये. आता पोहोचलच एक पाच मिनिटात. साडेसहाला पाच मिनिटं कमी आहे. घरी किती वाजेपर्यंत पोहोचते, किती टाइम लागतो हे सांगेलच लक्षात राहिलं तर, नाही लक्षात राहिलं तर समजून घ्या मी विसरले. सो आत्ता साडेसहाला पाच मिनिटं कमी आहेत आणि पाच मिनिटात मी पोहोचेल. So stay tuned guys. Bye bye P M C. पाच मिनिटं पण नाही लागली. सिक्स थर्टी व्हायला पण दोन मिनिटं कमी आहेत. आपण इतक्या पटकन पोहोचलो.
त्याचं काय करायचंय का तुम्हाला पाठवलं त्याच्याने काय होणार?
सो एमर्जन्सी मेडिकल रूम्स पण आहेत डिस्ट्रिक्ट कोर्ट मेट्रो स्टेशनला. ते अनाउन्समेंट पण करत असतात. मेट्रो येते पण आपण जाऊया वॉशरूमला. <laughs> किती वाजले दाखवते. आता दहा मिनटं गाडीपर्यंत पोचायला आणि तिथून घरी. घरी पोचल्यावर दाखवते time. So stay tuned guys. Finally पोचलेली आहे. That's it for today. भेटू परत नवीन अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टील then खाऊ खुश, बाय. तोंड बांधलं, स्वेटर घातलं. सो पावणे आठ वाजले आणि फायनली मी घरी पोचलेली आहे. सो भेटू परत नवीन अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टील then खाऊ खुश, बाय.